नमस्कार मित्रांनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण अ, मालेगाव येथील गाईंचा बाजार बघणार आहोत शुक्रवारचा. आज अशा प्रकारे बाजार भरलेला आहे. चांगल्या प्रकारचे गाई आलेले आहेत दुधाच्या. तर अशा प्रकारे आज अ, बाजार भरलेला आहे. तर या गाई तर या संकरित याच्या गावरान अशा प्रकारे गाई आपल्याला मालेगाव बाजारामध्ये बघायला मिळतील. काय किंमत आहे? किंमत काय? काय किंमत सांग?
साठ हजार.
साठ का? गाभण आहे का?
आठ आठ दिवसात.
साठ हजार किंमत आहे याची. तर अशा प्रकारे इथे गाई आपल्याला दावणीला दिसत आहे. या सर्व गाई बघू शकता.
काय झालं दादा काय त्यांचं?
तर अशा प्रकारे आपल्याला व्यापाऱ्यांचे गाईसुद्धा इथे दावण बघायला मिळतात.
गैरत गैरत तुम्ही आणायला पाहिजे होते रे मनी माणूस की मी गप आहे. तुम्हाला.